आताची सर्वात महत्त्वाची बातमी येते, मोठी बातमी येते ती म्हणजे आता गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये भीषण आग लागल्याची माहिती समोर येते. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये भीषण आग लागली आहे. अनुपमा सिरियल सेटवर अचानक आग लागल्याची माहिती समोर येते. आग विझवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, फिल्म सिटीमध्ये भीषण आग लागलेली आहे, कशा प्रकारची ही आग आहे आणि त्याचबरोबर या आगीचं कारण स्पष्ट होत आहे का?
अंकिता, मुंबईतील प्रसिद्ध असा गोरेगाव फिल्म सिटीमध्ये आज सकाळी जी ती ही आग लागली होती. सकाळी सहा वाजता ही भीषण आग लागल्याची माहिती मिळते. अनुपमा या सिरियल सेटवर ही अचानक आग लागली, त्यामुळे यावेळेस एम एस एफच्या जवानांनी जी आहे ती ही आग जी ती अग्निशमन दलाच्या जवानांना यंत्रणेला फोन करून कळवलं. त्यानंतर घटनास्थळी तीन गाड्या आहेत त्या पोहोचल्या होत्या. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र जे सेटचं जे भाग आहे तो जळाल्यामुळे काही जो तो यामुळे जीवितहानी जीवितहानी नाही, मात्र मात्र जे सेट जळाला आहे त्यामुळे अथक परिश्रमानंतर सेटवरील ही आग आता आटोक्यात आणण्यात, पण आगीचं कारण आहे ते अद्याप समजू समजू शकलेलं नाहीये.
जी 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 पाहायला गेलं तर सेटचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंच असेल, मात्र फिल्म सिटीमध्ये सातत्यानं आगीचं सत्र पाहायला गेलं तर सुरूच आहे, कारण शॉर्ट सर्किट असो किंवा कोणतंही अन्य कारण असो, आग लागल्याची कारणं अद्यापही समोर आलेली नाही आहेत. मात्र आता या आगीमागचं कारण स्पष्ट झालं नसलं तरी आत्ताची सध्याची तिथली परिस्थिती काय आहे?
सध्या अग्निशमन दलाकडून ते कुलिंग ऑपरेशन करण्यात येत आहे, त्यामुळे पोलीस आणि अग्निशमन दल या ठिकाणी उपस्थित आहे आणि यानंतर आग जी आहे ती पूर्णपणे नियंत्रणात आल्यानंतर पोलीस त्यांच्या जो तपासाची सुरुवात करेल आणि नेमकं आगीचं कारण काय, आग कशामुळे लागली होती हे स्पष्ट होईल.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.